आपण पोलीस स्टेशनमध्ये काय जबाब देतो तुम्ही आता
पोलीस स्टेशन मध्ये मी तुला नीट बोलतोय बरं का बबलू. सहा महिने मी थांबायला नाही रिकामा. हा, मला पैसे पाहिजे. पोलीस स्टेशन मध्ये तू पी एस I समोर दहा दिवस बोललेला.
सहा नाही, मी सहा महिने बोललो, सहा महिने.
नाही नाही, मी नाही थांबायला रिकामा. मी एक मिनिट थांबायला रिकामा नाही. मला पैसे पाहिजे बस. तू हे नको समजू बबलू, तू तिकडे पोलीस स्टेशन मध्ये सुटलाय बरं का. हा, मी उद्या कंप्लेंट करेन तुझ्या नावाची परत.
कंप्लेंट तर प्रश्न दूर आहे.
नाही नाही, कंप्लेंट नाही. मी सहा महिने थांबायला रिकामा नाही. मी सहा महिने नाही. तू शेतीचं बोलले, तुझी आत्या बोलली. मी आता त्या वाल्मिकच्या घरी जाणार, तिथलं पोलीस स्टेशनला आणणार त्याला तिथून उचलून. तुझ्या आत्याच्या घरी जाणार, तिला पण आणणार. ते पण बोलले, त्याची आई येते, आम्ही सोमवारी पैसे देतोय त्याला.
त्या त्याचं त्याचं काय घेणं त्यामध्ये?
तू त्या आत्याचं काय घेणे देणे नाही.
मग?
हा, ठीक आहे ना. तुझ्या आत्याला, तुझ्या आत्याच्या घरी पवन नगरला चाललोय मी थोड्या वेळाने. तू नको टेन्शन घेऊ. आत्याचं घेणे देणे नाही ना?
नाही, त्यांना काय घेणं, ते त्यांचा काय विचार, त्यांचा काय रोल त्यामध्ये?
मग पैसे कोण देईल आम्हाला?
पैसे मी देणार ना.
मग सहा महिने कोण थांबल?
सहा महिने तो थांबा बोलते, फक्त सहा मुदत मागे.
हा? काय?
सहा महिने तो थांबा बोलते, फक्त सहा महिने मुदत मागली, मुदत.
कशाला मुदत मागितली? तुझ्या बापाचा पैसा आहे का तो? का माझा पैसा आहे? तुझ्या बापाचा पैसा होता का रे तो?
नाही, तुझ्या बापाचा पैसा, माझा थोडी बाप पैसा तो.
हा, मग सहा महिने कशाला थांबशील तू?
ठीक आहे, बघतो मी काय करतो, काय नाही.
तू कुठे आहे आता? तू सांग मला, तू कुठे आहे?
आता मी ऑन the way, थोडं बाहेर चाललो, थोडं त्याच कामासाठी.
नाही नाही नाही, तू कुठे आहे सांग बरं का. हा, मी तुला आता प्रेमाने सांगतोय बबलू, लय तुला सांगतोय मी बघ. हा, तुझी नोकरी जाईल, मी तुला अजून पण सांगतोय.
हा.
तुझी नोकरी घालवून मी तुला सांगतोय अजून पण.
नोकरी झाला ना.
हो, घालवणार घालवणार. तू पोलीस कंप्लेंट करायची कर. मी पण कॉल रेकॉर्डवर टाकलाय. तुम्ही आता बोलायला पुढच्या व्यवहाराचं.
आता सहा महिने मुदत घेतली ना तुम्हाला.
नाही नाही, सहा महिने नाही. मी थोडी ना पागल आहे सहा महिने थांबायला बबलू. ते तुम्ही पोलीस स्टेशनला बोलले, मी पण आता पोलीस स्टेशनला चाललोय का आमची फसवणूक झाली आहे, चारशे वीस ची केस. काय करायचंय? तुमच्या आत्याला सांगितलं तुम्हाला बोलायला घेऊन ये. माणसाशी बोलायचं आहे चांगलं. सहा महिने कोण थांबायला तयार नाही.
हे कोण बोलतंय?
विशाल साळवी.
यायचं का आता तुला पोलीस स्टेशनला? तुला आता परत पोलीस स्टेशनला यायचं तर बोल. मी तुला आता सांगतोय, सहा महिने कोण थांबणार नाहीये.
ठीक आहे, थोडा विचार करू, विचार करतो थोडासा.
नाही नाही, विचार कर. तू आता येतोय का आता बोल. उद्या सकाळी येतोय तर सकाळी बोल. आमचं ठरलंय, इथून तुझ्या गावाला निघायचं, तिथं तू शेती पोती विक, आम्हाला आमचे पैसे दे, बस.
जेव्हा की तू तीन लाखाचे
अकरा लाख दिले.
कधी निघायचं ते बोल उद्या गावाला.
फोन करतो, विचार करू.
नाही नाही, फोन नाही, मला तू सांग लगेच.
मी अर्धा तासाने तुला परत फोन करतोय.
तुम्ही बाहेर सोडा, फक्त तुमचा माणूस तुमच्यापर्यंत आला हे तुम्ही मान्य करा आणि हे तुमचे पैसे तुम्ही तिकडे काही पण करत बसा. त्यांनी आमच्याकडून असे पण सांगितलं की सहा महिन्याची मुदत त्यांना पण घेऊन सण आम्हाला बोलले की सहा महिन्यांना कॉल नाही करायचा. तरी तो नाही का आम्हाला दुसऱ्या दिवशी भावाला कॉल केला की ते सहा महिने आम्हाला घेणं नाही, दुसऱ्या दिवशी की मला तू पैसे आणून दे, नाही आणलेस तर तुमच्या पोराला किंवा बाळाला तर तुझ्या भावाला नाही उचलून सण घेऊन जा, मी असं त्याने धमकी दिली होती सर.
कोणी धमकी दिली?
विशाल साळवेने.
विशाल साळवे काय म्हणाला?
विशाल साळवे बोलला की तुझ्या भावाने म्हणजे तू गावी चाल, गावी येऊन ते काय शेती असेल तुझं वीक आणि आम्हाला दे तू, असं आम्हाला बोलला.
हा,
नाही दिलंस तर तू तुझ्या भावाला उचलून सण आम्ही हे करू, तू बरोबर तू मग पैसे दे. हे ह्यो आहे विशाल साळवे, याने आम्हाला धमकी दिली होती.
त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट नोंदवली का?
हो, नोंदवली होती, पण त्यांनी कंप्लेंट आम्ही बोललो की जाऊ का तक्रार म्हणून आम्ही दिले होते.
ते म्हणत होते की आम्हाला दोन लाख रुपये आणून द्या, नाहीतर मग याला आम्ही मारत राहू. आणि मग आमच्याकडे काही पर्याय नसताना आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, पण तिथं फक्त त्यांनी लिहून घेतलं, काही प म्हणजे आम्हाला प्रूफ कागद वगैरे काहीच दिलं नाही.
कागद काहीच दिला नाही.
आणि ते बोलले की सहा महिन्यानंतर यांना यांचे पैसे वापस करा.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेले होते तुम्ही?
अं, इंदिरानगर पोलीस स्टेशन.
आणि तुमच्याकडून काहीच घेतलेलं नाही,
नाही,
फक्त लिहून घेतलं, चला
तुम्हाला काही कागद नाही दिला.
फक्त लिहून घेतलं,
तुमचा माणूस तुम्हाला दिला ना, बाद झाला,
पुढे नेक्स्ट.
तुमचा माणूस तुम्हाला दिलं म्हणे, तुम्ही जा म्हणे आता, आणि तुम्ही बघून घ्या आता तुमचं तुमचं सहा महिन्यानंतर किती पैसे त्याला द्यायचे.
तुमचा पैसे लगेच त्यांचे कॉल चालू झाले.
आणि त्यांचे नंतर त्यांचे अजून कॉल चालू झाले, ते त्यांना परत कॉल करत.
हा आता कॉल ऐकवा आम्हाला, तोपर्यंत मी मला पुढची ओळख करून घेऊ द्या. त्यांची ओळख हे करून. नाव सांगा मोठ्याने आणि पत्ता सांगा.
मी शिल्पा बबलू शिंदे, बबलू शिंदेची मिसेस आहे मी. आणि मी दोन हा या व्यक्तीने माझ्या मिस्टरांना घरात दोन दिवस कोंडून ठेवलेलं होतं आणि खूप मारहाण केली.
हा
आणि मी चाळीसगावला असताना या व्यक्तीने असं सांगितलं की तुमच्या मुलांना आणि तू स्वतः इथे ये, तुझ्या मिस्टरांना सोडवायचं असेल तर तू इथे ये, नाहीतर मी तिथे येऊन तुझ्या लेकरांना तुला गाडीमध्ये बसून इथे घेऊन येईल आणि त्यांचे हातपाय तुझ्या समोर तोडल.
हा काय दिसतंय खरंच जबरदस्त.
अरे पकड.
खाली बसतो बस.
पकड ग, पकड ग. रिया दादाच करतो जे बी काम करतो ते.